भरधाव अशोक लेलँड वाहन खांब्याला धडकून डिव्हायडरवर आदळून दोन जण जखमी झाल्याची घटना दिनांक सतरा मे रोजी संध्याकाळी पाच वाजताच्या दरम्यान रिसोड सेनगाव मार्गावर निजामपूर फाट्यावर घडली. घटनेतील दोघा जखमींपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अशोक लेलँड वाहन क्रमांक एम एच सदोतीस टी तीस पंच्याहत्तर हा सेनगावच्या दिशेने रिसोडकडे येत असताना निजामपूर फाट्यावर वळणाजवळ उभ्या असलेल्या एका खांबाला त्याची जबरदस्त धडक झाली व वाहन या धडकेमध्ये रस्त्याच्या बाजूला डिवायडरवर आणून आदळले. यामध्ये वाहनाचा अक्षरशः चुराडा झाला. घटनेतील जखमींना प्रथम स्थानिक ग्रामीण रुग्णालय येथे भरती करण्यात आले. तर यानंतर पुढील उपचारार्थ दोघांनाही वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालयास उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. विक्रम देशमुख व तिरके, राहणार वाकद, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम असे जखमींचे नाव असून दोघांपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे स्थानिक नागरिकांकडून माहिती मिळाली आहे.